Kolhapur महापालिकेच्या आरोग्य विभागामार्फत मान्सूनपूर्व नालेसफाईचं काम सुरू आहे. पोकलँड मशीनद्वारे आज अखेर तीनशे चोवीस डंपर गाळाचा उठाव करण्यात आलाय. पंधरा मे पर्यंत नालेसफाईचं काम पूर्ण करण्याचं महापालिकेचं नियोजन आहे.
Kolhapur महापालिकेच्या आरोग्य विभागाच्या वतीनं दरवर्षी मान्सूनपूर्व सफाई करण्यात येते. Kolhapur शहरातील लहान मोठ्या नाल्यांबरोबर तेरा मुख्य नाल्यांची दोन पोकलँड मशीनद्वारे स्वच्छता करण्यात येते. तसंच दोन जेसीबी मशीनद्वारे दोनशे सहा नाल्यांपैकी अडतीस नाल्यांची स्वच्छता करण्यात आली. मनुष्यबळाद्वारे चारशे शहात्तर नाल्यांपैकी एकशे साठ नाल्यांची सफाई करण्यात आली. पोकलँड मशीनद्वारे आज अखेर तीनशे चौतीस डंपर गाळ काढण्यात आलाय. व्हिनस कॉर्नर गाडी अड्डा ते लक्ष्मीपुरी, यादवनगर ते हुतात्मा पार्क इथल्या मुख्य नाल्यांची सफाई सुरू असून शहरातील सर्व नाल्यांची सफाई पंधरा मे पूर्वी करण्याचं आरोग्य विभागाचं नियोजन आहे. महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे यांनी सफाईच्या कामाची पाहणी केली आणि लवकरात लवकर नाल्यातील गाळ उठाव करावा अशा सूचना दिल्या. नाले सफाईचं काम योग्य पद्धतीनं आणि वेळेवर पूर्ण झालं तर महापुराचं संकट रोखण्यास मदत होऊ शकते असा यापूर्वीचा अनुभव आहे.